दुसऱ्या दिवशी सकाळी परी झोपेतून उठते. रात्रभर व्यवस्थित झोपली नव्हती त्यामुळे उशिराच उठलेली थोडी ती. डोळे बंद केले तरी तिला रात्री झोप लागत नव्हती. डोळ्यांसमोर त्याचा चेहरा दिसत होता. त्याचा राकट स्पर्श आठवत होता तिला. त्याची ती घायाळ करणारी नजर काही केल्या विसरत नव्हती ती. खूपच जास्त मिस करत होती त्याला ती, तो तिच्याजवळ नाही म्हणून. त्याचा विरह सहन होत नव्हता तिला. आता कुठे तो प्रेम करू लागलेला तिच्यावर आणि लगेच 8 दिवसांकरता तो बिझनेस कामानिमित्त आऊट ऑफ इंडिया गेला तेही तिला न सांगता यामुळे ती स्वतःला त्रास करून घेत होती. रात्री जेवली देखील नव्हती ती. तो नव्हता म्हणून रडून रडून चेहरा, डोळे सुजलेले. तो समोर हवा होता तिला. तो समोर असल्यावर तोंडातून शब्द निघत नाही मॅडमच्या त्याच्यासमोर. आणि तो नाहीये रूममध्ये तर तेही तिला सहन होईना. तसं काय तो समोर आल्यावर मॅडम खूपच गप्पा मारणार होत्या त्याच्यासोबत. ते काहीही असो पण ती त्याच्या ओढीने व्याकुळ झालेली हेही तितकंच खरं आहे. ती तिचं आवरते आणि कॉलेजला नेहासोबत जाण्यासाठी तिला पाहण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. नेहा बेडवर झोपून रडत असते. परी तिला रडताना पाहून नेहा काय झालं तुला? तू अशी का रडतेस? विचारते. नेहा परीकडे न पाहता, तिच्याशी न बोलता रडतच सुटलेली. नेहा तू का रडतेस? प्लीज सांग ना मला. नेहा परीच्या गळ्यात पडते. वहिनी तू सांगणार नाहीस ना कोणाला? असं काय आहे नेहा ते तू मला कोणाला सांगणार नाहीस म्हणून विचारतेस? नेहा परीच्या गळ्यातून बाजूला होत बोलते नाही नको. राहू देत नको नाही सांगायचं मला तुला काही. जा तू इथून. नेहा खूपच घाबरलेली दिसते परीला. प्लीज नेहा सांग लवकर मला. का घाबरलीस तू एवढी? नाही सांगणार मी कोणालाच काही परी नेहाला विश्वास देत बोलते. नक्की ना वहिनी? पहिलं प्रॉमिस कर मला तू. परी लगेच तिला प्रॉमिस करते. वहिनी मागील 2 महिन्यांपासून मला एक मुलगा खूप आवडू लागलाय. आमचा कॉलेज कॅम्प एक आठवड्यासाठी एका गावी गेलेला तेव्हा आमची तिथे भेट झाली. आम्ही दोघांचे फोन नंबर एक्सचेंज केले. तो मला कॉलेजबाहेर भेटायला येऊ लागला. पहिला तो 3-4 दिवसातून एकदा भेटायला येत होता. त्यानंतर आम्हाला एकमेकांबद्दल एवढी ओढ वाटू लागली की आम्ही रोज दिवस दिवस भेटू लागलो. आताही मी मैत्रिणींना भेटायला जाते सांगून त्यालाच भेटायची. वहिनी मी खूप वेड्यासारखं प्रेम करते त्या मुलावर.
वहिनी, मी माझं सर्वस्व देऊन बसले त्याला. हे सर्व ऐकून परीला तर काय बोलायचं ते कळेनाच. परी बोलते, नेहा, काय करून बसलेस तू हे? अशी कशी वेड्यासारखी वागलीस तू नेहा? मॉम डॅडना काय वाटेल? किती प्रेम करतात तुझ्यावर ते आणि तुझा भाई, त्यांना कळल्यावर सहन होईल का तुझं हे असं वागणं त्यांना? प्रेम आंधळं असतं म्हणतात ना, तसं झालेलं प्रेम नेहाला त्या मुलावर. तू आता रडतेस का? घरी सांगायला हवं तुला. परी म्हटली नेहाला. आम्ही कोर्ट मॅरेज पण केलंय गं. काय? ते ऐकून परीच्या पायाखालची जमीन सरकते. असं कसं स्वतःचं लग्न करून मोकळी झालीस नेहा तू? केलं गं वहिनी आता लग्न. पण मी त्याला सांगितलेलं आपलं लग्न झालं तरी आपलं नातं गुपित ठेवू, आपल्यापर्यंतच मर्यादित. तोही अगोदर हो म्हटला. पण आता तो बोलतोय मला तुझ्यापासून दूर नाही राहायचं. मी तुझ्यासोबतच राहणार. तू जिथे राहतेस तिथेच मी राहणार. मी त्याला घरी यायला नकार दिला तर तो म्हणतो तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. पण मी अशी कशी त्याच्यासोबत निघून जाऊ? बोलून नेहा पुन्हा रडू लागते. त्याचं स्टेटस आपलं स्टेटस खूप तफावत आहे दोन्हीमध्ये वहिनी. तिचं बोलणं ऐकून परी बोलते, नेहा, मॉम डॅडना आज सांग तू सगळं. नेहा घाबरून, नाही नको वहिनी, नाही सहन होणार त्यांना. अगं सांगावं तर लागेलच ना, खरं काय आहे ते त्यांना कळायला हवं. असं किती दिवस लपवून ठेवणार आहेस तू त्यांच्यापासून सगळं? वहिनी, मलाही वाटतं त्यांना सगळं सांगावं, पण खूप भीती वाटते मला. त्या बोलतच असतात तर शालिनी नेहा नेहा आवाज देत, आज परीही नाही आली आणि ही नेहाही नाही आली खाली. राहिल्या कुठे या दोघी? स्वतःशीच बडबडत असतात त्या. मी जाऊन पाहते बोलत त्या नेहाच्या रूमकडे जाऊ लागतात. मॉमचा आवाज ऐकून नेहा फ्रेश होण्यासाठी पटकन निघून जाते. परी खाली येऊ लागते. परीला पाहून शालिनी बोलतात, काय गं परी, आज दोघींनाही खाली यायचं नाही वाटतं? कुठे आहे नेहा? कॉलेजला नाही जायचं का तिला? परी हलक्या आवाजात, मॉम येते, ती फ्रेश व्हायला गेले. किती वाजलेत आता, फ्रेश व्हायला गेली काय ती? चाललंय काय या मुलीचं? मला तर काही काही म्हणून कळत नाही बघ परी. तिचं ना कशातच लक्ष नसतं हल्ली. ती तिच्याच विचारात हरवल्यासारखी वाटते मला. मला ना बोलायला हवं तिच्याशी. तिला कसलं टेन्शन आहे का? का अशी वागते ती? तुला काही बोलली का ती? सारखं बघावं तेव्हा नुसतं मित्र मैत्रिणीसोबत राहते. घरात मॉम आहे, वहिनी आहे, आपल्यासोबत गप्पा मारायला नाही जमत का हिला?
पाहावं तेव्हा सतत आपलं घराबाहेर राहते. येऊ देतच आता खाली, पाहतेच तिला मी. बडबडत असतात नेहाच्या नावाने शालिनी. परी बोलते, मॉम, मी नाश्ता लावते डायनिंग टेबलवर. परी जातच असते तर मॉम बोलतात, परी, राघव उठला का? परी त्यांच्याकडे पाहतच राहते. त्यांना तर अजून हेही माहीत नसतं राघव घरीच नाहीये ते. अशी काय पाहतेस? राघव उठला का विचारते मी. मॉम, हे घरी आलेच नाहीत रात्री. काय? शालिनी थोडं मोठ्यानेच बोलतात. त्यांना स्वतःबद्दल वाईट वाटतं. कसली मॉम आहे मी? मुलांविषयी मला काहीच माहिती नसतं. रात्री मुलगा घरी आला नाही ते सकाळी 8 वाजले तरी मला माहीत नाही. त्यांना स्वतःशीच पुटपुटताना पाहून परी बोलते, मॉम, तुम्ही खूप चांगल्या मॉम आहात. हे घरी येणार नाहीत ते मलाही नव्हतं माहिती. रात्री चार्लीभाऊ आले तेव्हा त्यांनी सांगितलं मला. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका मॉम. नाही गं बाळा, मला सवय आहे या सर्व गोष्टींची. राघवला पहिल्यापासूनच कोणाला काहीही न सांगता जाण्याची सवय आहे. त्याच्या मर्जीचा मालक आहे तो. पण मॉम म्हणून माझ्या मनाला त्याचं वागणं कुठेतरी लागतं. त्या बोलत असतात तर शेखर, चार्ली येतात. तशी परी त्यांना नाश्ता सर्व्ह करू लागते. शेखर बोलतात, नेहा नाही आली अजून? परी बोलते, डॅड, येते नेहा. ओके बोलून सर्वजण नाश्ता करू लागतात. शेखर यांचं झालं होतं ते उठतच असतात खुर्चीवरून तेव्हाच नेहा येते कॉलेजला जाण्यासाठी तयार होऊनच खाली. नेहाचा चेहरा रडून रडून उतरला होता. कोमेजला होता पार. तिचा चेहरा पाहून शेखर विचारतात, काय झालं नेहा? काही टेन्शन आहे का तुला? चेहरा कसा झालाय तुझा? झोपली नाहीस का रात्रभर तू? वडील म्हणून त्यांना तिची काळजी वाटत असते. तसे शालिनी, चार्ली, परी सगळेच नेहाकडे पाहतात. नेहा डॅडना पटकन बिलगते. डॅड बोलते ती. शेखर बोलतात, काय झालं माझ्या बच्चाला? नेहा रडत असते. कोणी काय म्हटलं का तुला? कोणी त्रास दिला का तुला? सांग मला तू. मी पाहतोच माझ्या बच्चाला त्रास देणाऱ्याला चांगलंच. डॅड, मी कोर्ट मॅरेज केलंय. शेखर यांना जबरदस्त धक्का बसतो. त्यांचा तर त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. ते मोठ्याने बोलतात, काय? काय बोलतेस नेहा तू हे? खूपच रागात बोलतात ते. नेहाला स्वतःपासून पटकन बाजूला करतात. इकडे शालिनी आणि चार्लीला नेहाच्या लग्नाची गोष्ट ऐकून चक्कर येणंच बाकी राहिलं होतं. शेखर, कोण आहे तो मुलगा? मोठ्याने बोलतात. तसा मेन डोअरमधून तो मुलगा बोलतो, डॅड, मी आहे तो. माझ्यासोबत लग्न केलंय नेहाने. मी तुमचा जावई आहे.
तशा सगळ्यांच्या नजरा मेन डोअरकडे जातात. पण त्या मुलाला पाहून परीला धडकी भरते. कारण तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून परीच्या मामीच्या भावाचा मुलगा सागर असतो. त्याला संधी मिळताच परीला छळायचा तो. परीवर वाईट नजर ठेवायचा. त्याची घाणेरडी नजर परीला खूपच किळसवाणी वाटायची. तो समोरून चालत येत होता तसतसं परीला वतरण भरलेलं. ती तोंडातल्या तोंडात पुटपुटते, हा हा इथे काय करतोय? याने नेहासोबत लग्न केलं? या नीच माणसाने नेहाला फसवलं. शेखर त्याच्याकडे वेगाने जाऊन त्याच्या खाडकन कानाखाली ठेवून देतात. पण तो जंटलमॅन बनून अगोदरच तयारीत आलेला. तो त्या घरात एंट्री मिळवण्यासाठी अशा कितीतरी कानाखाली खायला तयार होता. डॅड, तुम्ही हवंय तेवढं मारा मला. तुमचा अधिकार आहे तो. आम्ही चुकलो डॅड, पण आमचं खरंच प्रेम आहे एकमेकांवर. मी तुमच्या मुलीवर खूप जीवापाड प्रेम करतो. तुम्ही विचारा नेहाला. तुमची नेहा एक वेळ तुमच्याशिवाय राहील डॅड, पण ती माझ्याशिवाय राहू शकणार नाही. मी तिला म्हटलं होतं डॅड, आपण लग्न आता नको करायला, घरी सांगूयात पहिलं. पण तिला भीती वाटत होती तुम्ही आमचं लग्न नाही लावलंत तर. म्हणून पहिलं लग्न करून घेऊयात, नंतर पुढचं पुढे पाहूयात म्हटली नेहा. आता आमचं लग्न झाल्यावर मला तिच्यापासून दूर राहायला नाही जमत. तो खोटं खोटं नाटक करत बोलतो. खरं तर तो नेहाला घेऊन जायला नव्हता आला. तो तर त्याला स्वतःची जागा निर्माण करायची होती बंगल्यात म्हणून आलेला. शेखर चिडलेले, पण तो अतिशय नम्रतेने बोलत होता. नेहा डॅडसमोर येत, डॅड, तुम्ही प्लीज चिडू नका. मी खूप प्रेम करते सागरवर. मी नाही राहू शकत सागरशिवाय. शालिनी पुढे होऊन नेहाच्या सनदिशी वाजवणारच असतात तर सागर त्यांच्या आणि नेहाच्या मध्ये येऊन उभा राहतो. सागर नाटकीपणा करत बोलतो, मॉम, मी हात जोडतो तुमच्यासमोर. प्लीज तुम्ही नेहाला मारू नका. मला नाही सहन होणार ते. नेहा, चल जाऊयात आपण. मी, माझी माणसं, माझं घर तुझी वाट बघतंय. नेहाला सागर हवा होता, पण तिला तिच्या मॉम डॅड, भाई वहिनीला कोणालाच सोडून जायचं नव्हतं. सागर बोलतो, नेहा, चल माझ्यासोबत.
मी इथून निघून गेल्यावर तुझी इथे कोणी आरती नाही करणार. आपण या सगळ्यांची मनं दुखवलेत. माझ्यावरच्या तुझ्या प्रेमाखातर तू विश्वासघात केला आहेस नेहा सगळ्यांचा. मीही या सगळ्याला तितकाच जबाबदार आहे. मान्य आहे मला सगळं. नेहा चल, येतेस ना? सागर नेहाच्या हाताला पकडून नेहाला घेऊन जाऊ लागतो. सागर नाही, मला कुठेच नाही यायचं. तू इथेच राहा माझ्यासोबत. मला नाही जायचं यांच्यासोबत. डॅड प्लीज तुम्ही याला ठेवून घ्या ना आपल्या घरात. डॅड डॅड ओरडत असते नेहा. ते काही बोलत नसतात म्हणून. शेखर यांचं मन लेकीसाठी पाझरतं. लगेच ते बोलतात, थांब सागर, कुठे घेऊन चाललायस माझ्या मुलीला? डॅड, ही तुमची मुलगी आहे मान्य आहे. पण आता ती माझी बायको आहे. जिथे मी असेल तिथे माझी बायको राहील. नेहा रडत, डॅड मला नाही जायचं तुम्हाला सोडून. मला नाही राहायचं त्या खेडेगावात. ती सागर ऐक माझं, तू इथेच माझ्यासोबत राहा. आपण इथे एकत्र राहू बोलते सागरला. तुला कुठेही जाण्याची गरज नाही शेखर बोलतात. तसा तो गालातल्या गालात क्रूर हसतो. मागे फिरून शेखर यांच्याकडे पाहून बोलतो, खरं बोलताय डॅड तुम्ही? हो सागर, तू राहू शकतोस इथे. पण तू जर माझ्या मुलीला फसवत असशील, पैशांसाठी लग्न केलं असशील माझ्या मुलीसोबत तर मी तुला जेलची हवा खायला पाठवेन, तेही कायमचं. तसा सागर, नाही डॅड, हे काय बोलताय तुम्ही? मी पैशांसाठी नाही लग्न केलं. माझ्या आई वडिलांची शपथ, मी खूप आणि खरं प्रेम करतो नेहावर. मनापासून बोलतोय मी. नेहा बोलते, हो डॅड, सागर खूप प्रेम करतो माझ्यावर. जे काही घडलं ते शेखर यांना अजिबात नव्हतं आवडलं, पण मुलीसाठी ते शांत राहतात. नेहाला घराबाहेर जाऊ दिलं तर मीडियामध्ये सर्वत्रच त्यांची बदनामी होईल. राघव आणि राघवच्या बिझनेसवरही त्याचा परिणाम होईल. मीडियावाले हजारो प्रश्न उभे करतील त्यांच्यासमोरही आणि राघवसमोरही. त्यामुळे ते सागरला घरात ठेवून घेण्यासाठी तयार होतात. चार्लीसाठी अनबिलीव्ह होतं नेहाचं वागणं. तो शेखर यांच्या काळजीने लगेच शेखरच्या मागे धावतो. चेहऱ्यावर जरी ते स्वतःला धीट असं दाखवत असले तरी पोटच्या मुलीने लग्न केलं, आई वडिलांना न विचारता, त्यांना विश्वासात न घेता हा धक्का पचवणं शेखर यांच्यासाठी खूपच कठीण होतं. म्हणून चार्ली त्यांची काळजी करत होता. शालिनी नेहाला बोलतात, त्यांना नाही पण मला सांगू शकत होतीस ना तू? परस्पर एकटीनेच लग्न उरकून घेतलंस. आम्ही सगळे तुझ्यासाठी मेलो होतो का?
तुझं तोंड बघण्याची इच्छा नाही माझी. मला मॉम बोलू नकोस इथून पुढे तू. बोलून शालिनी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. त्यांच्या मागे नेहा रडतच तिच्या रूममध्ये निघून जाते. तिथे राहते परी आणि तो सागर. मग काय? कसा वाटला ड्रामा मोलकरीणबाई? हे सर्व मी तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी केलंय. या चिचुंद्रीवर माझं प्रेम-बीम काही नाही. हिला कितीही रडून डोळे सुजवू देत, मला काहीही फरक पडणार नाही. कारण माझं प्रेमच नाही तिच्यावर. मी फक्त तिचा वापर तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी केला. तो परीजवळ पावलं टाकत बोलतो. मला तुझ्यावर प्रेम करायला आवडेल तशी परी मागे हो, माझ्याजवळ येऊ नकोस नाहीतर मी मोठ्याने ओरडेन. मॉमला आवाज देईल मी. तसा तो थांबतो. तू मोठ्याने ओरडशील? ओरड ओरड, बघू देत मला किती मोठ्याने ओरडतेस ते. चू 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 करत तो परीचं तोंड त्याच्या अंगठा आणि तर्जनीमध्ये पकडतो. मोठ्याने ओरड, ओरडायचं आहे ना तुला, ओरड की मग. आहे का कोण आजूबाजूला तुझ्या? मॉमने दरवाजा लावून घेतलाय. आतमध्ये आवाज नाही जाणार आणि नेहाला तू काही सांगायला गेलीस तरी नेहा तुझ्यावर विश्वास न ठेवता माझ्यावरच विश्वास ठेवेल. कारण ती माझ्या प्रेमात आंधळी झालीय, आंधळी. तिच्या डोळ्यांवर माझ्या प्रेमाचा चष्मा आहे. त्यामुळे मी सांगेन तेच ऐकेल ती आणि तेच करेल ती, कळलं तुला? बोलतच तो तिचं तोंड हिसका देऊन सोडतो. तिथून परी त्याच्या समोरून धावत जात असते तर तो तिचा हात पकडतो. सोड माझा हात नीच माणसा. यांना कळलं ना तू माझा हात पकडला आहेस तर मुळासकट तोडतील ते तुझा हात. तुझ्या यांना कोण सांगणार? तू सांगणार? सांगून तर बघ, तुझ्या नंदेचे काय हाल करतो ते पाहण्यासाठी तयार राहा मग. तो परीचा हात दाबत पिळगटत बोलत असतो. परीला खूप वेदना होतात. डोळ्यातून टचकन पाणी गालावर ओघळतं तिच्या. प्लीज सोड माझा हात ती कळवळून बोलते त्याला. तो तिच्याकडे पाहून क्रूरतेने हसत असतो. त्याला परीला रडताना पाहून, तिला वेदना होताना पाहून खूप आनंद होतो. निर्दयी माणसासारखा तो तिच्याकडे पाहून हसत असतो. माझ्या आत्या काकाला घरातून बाहेर जावं लागलं तुझ्यामुळे. एवढ्या वर्षात त्यांनी बिझनेस सांभाळला त्याचं काहीच नाही आणि तो सोडून जाण्यास भाग पाडलं तुझ्या नवऱ्याने त्यांना. त्याचाच बदला घेण्यासाठी आलोय मी. तुला तर मी चांगलाच धडा शिकवेन. बरबाद करेन मी इनामदार फॅमिलीला. ती कसंतरी तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते आणि त्याच्या समोरून धावत तिच्या रूममध्ये जाते. पटकन दरवाजा आतून लॉक करते. सागर बंगल्यावर आल्यामुळे परी खूप घाबरते. रडू लागते ती. तिचा हात पकडतो तो म्हणून तिच्या अंगाची थरथर उडालेली असते. सागर त्याच्या इराद्यात यशस्वी झाल्यामुळे मोठमोठ्याने धावत जाणाऱ्या परीकडे पाहून क्रूरतेने हसत बोलतो, पळून पळून किती पळणार आहेस ते पाहतोच. परी राघवला कॉल करत असते तर त्याचा फोन स्विच ऑफ येतो. आज कॉलेजला ऑफिसला न जाता तिने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलेलं. तिच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याने नेहाच्या आयुष्याशी खिलवाड केलेली. तिचं आयुष्य खराब करून टाकतोय तो. हे सगळं माझ्यामुळे होतंय असा विचार करून ती स्वतःला दोष देते. माझ्यामुळे नेहाच्या आयुष्यात या घाणेरड्या सागर नावाचं संकट आलं म्हणून तिचं रडणं थांबत नव्हतं. घरातले सगळेच तणावात होते. चार्लीला राघवला कॉल करून कळवावंसं वाटलं पण तो महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी गेलेला. तिला सांगितलं नेहाविषयी तर तोसुद्धा टेन्शनमध्ये येईल म्हणून चार्ली टाळतो त्याला सांगणं. कोणीच खाली आलं नव्हतं डिनरसाठी. घरातल्या मेडने सगळ्यांना बोलावलेलं डिनरसाठी तरीही नव्हतं आलं कोणीच. सागर त्यांचं जेवण नेहाच्या रूममध्ये मागवतो. नेहाने दोन तीन घास कसेतरी खाल्ले पण तो मात्र कधी न मिळाल्यासारखं पोट ताणून खातो. खोटं खोटं नेहाची खूप काळजी आहे असं तिला दाखवत असतो. परीच्या रूमबाहेर तीन चार वेळा चकरा मारून गेलेला तो पण परीने दरवाजा उघडलाच नव्हता. त्यामुळे तो काही नाही करू शकला तिला. राघव रात्री उशिरा येतो. परीला त्याला सरप्राईज द्यायचं असतं सिंगापूरवरून लवकर येऊन. सगळे झोपलेले असतात. तो सरळ त्याच्या रूमजवळ येऊन उभा राहतो. तिची झोपमोड होऊ नये म्हणून डोरबेल न वाजवता त्याच्याजवळ असलेल्या चावीने दरवाजा उघडून आत शिरतो. मनात विचार चालू असतात त्याच्या. आज जाऊन छानशी मिठी मारेल मी तिला आणि गोड किस करेल. त्या विचारातच तो लाईट लावण्यासाठी स्विच ऑन करतो. तिच्या ओढीने तो करोडोचा प्रोजेक्ट सोडून आलेला. ती त्याला बेडवर, सोफ्यावर कुठेच झोपलेली दिसली नाही. त्याचं मन घाबरतं. दरवाजा आतून लॉक असताना कुठे गेली ही? दरवाजा तर आतून बंद होता. तो स्वतःशीच बोलत होता. तेवढ्यात त्याच्या कानावर तिच्या मुसमुसत रडण्याचा आवाज येतो. तो तिच्या रडण्याच्या आवाजाच्या दिशेने चालू लागतो. पाहतो तर ती दोन गुडघ्यांमध्ये डोकं खुपसवून खाली जमिनीवर भिंतीला टेकून बसलेली असते.
रात्रीचे 2 वाजलेले तरी ती झोपली नव्हती. रडत होती ती. ते पाहून त्याच्या काळजात कळ येते. तो अतिशय तळमळीने परी बोलला. पटकन तिच्या बाजूला जमिनीवर जाऊन बसला. त्याला समोर पाहून अहो तुम्ही एवढेच बोलून ती त्याच्या मिठीत शिरते. तिला हुंदका अनावर होतो. मोठ्याने रडू लागते ती. परीचा हुंदका थांबत नसतो. रडून रडून घशाला कोरड पडलेली तिच्या. काहीच खाल्लं नसतं तिने. त्याला पाहून ती हमसून हमसून जास्तच रडू लागलेली. परीचा विश्वासच बसत नव्हता तिचा राघव इतक्या लवकर परत तिच्याजवळ आला ते. थरथरत्या आवाजात ती हळूच म्हणाली, अहो तुम्ही येणार नव्हता ना? मग कसे लवकर आलात? बोलतच ती आणखीन त्याच्या बाजूला झुकून मिठी घट्ट करत होती. त्याला म्हणाली, तुम्ही परत कुठेही जायचं नाही. त्याला तर काही सुचायचंच बंद झालेलं. तिचं रडणं त्याला असह्य होत होतं. गोठून गेल्यासारखा झाला होता तो. ती त्याच्या मिठीत आणखीनच शिरत मिठी घट्ट करतच होती. काही वेळ झाला ती तशीच त्याच्या मिठीत रडत होती. त्याला सोडायला तयार नव्हती ती. ते पाहून त्याच्या हृदयात कळ आली. त्याला वाटलं तो तिला काही न सांगता सिंगापूरला गेलेला ते तिच्या जिवारी लागलं म्हणून ती रडत असेल. पण म्हणून ती एवढं नाही रडणार असाही त्याच्या मनात विचार आला. तो तिला काळजीने, परी काय झालं? तू एवढी का घाबरलेस? तुझ्यावर कोणी रागावलं का? कोणी काही बोललं का तुला? तिचं हमसून हमसून रडणं त्याच्या हृदयावर घाव करत होतं. तो तिच्या डोळ्यातील गालावर आलेले पाणी पुसू लागला आता. त्याच्या डोक्यात विचारांचं चक्र चालू झालं. पण ती नुसती रडत होती, काहीच बोलत नव्हती. अगोदरच रडकी होती ती आणि केव्हापासून रडून रडून स्वतःला त्रास करून घेत होती. आता तर तिला स्वतःला एवढा त्रास करून घेताना पाहून त्याचं तर हृदय गळबळूनच आलं. तिचा अवतार पाहून त्याला वेड लागेल असं वाटलं त्याला. तिच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं ते पाहून त्याचं हृदय तीळ तीळ तुटत होतं. एवढा त्रास त्याला आयुष्यात कधीच झाला नव्हता जेवढा आता तिच्याकडे पाहून होत होता त्याला. तो तिला उचलतो आणि बेडवर झोपवतो. तिचं रडणं बंद झालेलं, तिची काहीच हालचाल नव्हती होत आता ते पाहून तो घाबरला. तिच्या गालावर हलकंच टॅप करत, परी परी बोलून तिला आवाज देऊ लागला. तिच्याकडून काहीच प्रत्युत्तर मिळेना त्याला. आता मात्र त्याला खूपच हतबल झाल्यासारखं वाटलं. पूर्णपणे ब्लँक झाला तो. रात्रीचे 2 वाजून गेलेले आणि एवढ्या रात्री त्याच्या बायकोची ही अवस्था का? कशामुळे? कोणामुळे? तेही त्याला कळत नव्हतं. त्यातून सावरत चार्लीला कॉल करतो. चार्ली, आताच्या आता डॉक्टरांना घेऊन ये रूममध्ये. परीची तब्येत बिघडलेय. एवढं बोलून तो कॉल कट करतो. बाजूलाच ठेवलेल्या पाण्याच्या बॉटलमधून थोडं पाणी तो तिच्या चेहऱ्यावर शिंपडतो. तरीही तिला शुद्ध येत नव्हती. 15 ते 20 मिनिटात चार्ली डॉक्टरांना अक्षरशः उचलून घेऊन आलेला. डॉक्टर आल्या आल्या घाईघाईत परीला चेक करतात. तिला इंजेक्शन देतात. तशी परी हळूवार हालचाल करू लागते. यांनी खूपच स्ट्रेस घेतलाय कोणत्यातरी गोष्टीचा. त्यात त्यांच्या पोटात अन्न पाणी काहीच नाही. यांना खायला द्या आणि ही औषधं द्या बोलून डॉक्टर निघून जातात. तिला अशक्तपणा जाणवत होता तरी ती उठून बसण्याचा प्रयत्न करत होती. ते पाहून तो लगेच तिच्या बाजूने झुकला. तिला बसण्यासाठी आधार देऊ लागला. बसवलं त्याने तिला मागे बेडला टेकून. थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो बोलून तो तिच्यापासून दूर जाऊ लागला. तसं तिने त्याला अहो म्हटलं तो जागीच थांबला. प्लीज तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका. असं मला एकटीला सोडून जाऊ नका बोलतच तिने त्याचा हात पकडलेला. तो तिच्याकडेच वळून एकटक पाहत होता. ती केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे पाहत त्याला तिथेच थांबण्यास बोलत होती. तो तिच्या बाजूला बसतो तशी ती क्षणात तिचं डोकं त्याच्या मांडीवर ठेवून झोपते. चार्ली डॉक्टरांना सोडायला गेलेला तो परत राघवच्या रूममध्ये येतो. दरवाजातूनच राघव असा आवाज देतो. तोपर्यंत तिला त्याच्या मांडीवर झोप लागलेली. तो तिच्याजवळ होता म्हणून निर्धास्त ती त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली. खूपच विश्वासाने. चार्लीचा आवाज ऐकून तो तिला जाग येऊ नये म्हणून हळूच तिचं डोकं त्याच्या मांडीवरून बेडवर ठेवतो आणि रूमबाहेर चार्लीशी बोलण्यासाठी जातो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.